हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बघा छान अशा आपले दररोजचे ब्लॉग येतच असतात आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपलं डेली ब्लॉग चॅनल आहे आणि चॅनलमध्ये मी सतत रेसिपी, शिलाई ब्लॉग, ट्रॅव्हल ब्लॉग असतातच, आणखी छान अशा टिप्स, आज छान अशी रेसिपी मी शेअर केली आहे, जसं की पोहे, आणखीन दाखवतेच मी पुढे पुढे मसाला वगैरे, मी काळा मसाला बनवून दाखवणार आहे आज. आणि आजची रेसिपी कशी कर कशी बनवली, कशी दाखवणार आहे तीही कमेंट करून जरूर सांगा. तुम्हाला कशी वाटली तीही कमेंट करून सांगा. आणि तुम्ही वर्षाचा काळा मसाला बनवला आहे का, का तुम्ही ऑर्डर ऑर्डर करता किंवा घरी ब बनवायचा असेल ते क्वांटिटी आणि कसं कसं मी बनवले आहे, कोणकोणते मसाले वापरले आहेत हेही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि तुम्हाला जर बनवायचा असेल काळा मसाला तर जरूर माझी पूर्ण रेसिपी पहा आणि जरूर मग तुम्हाला बघितल्याच्या नंतर शंभर टक्के तुम्हाला रेसिपी ही म्हणजे मसाला, काळा मसाला हा बनवता येईलच. चालते. आम्ही लाल तिखट म्हणतो आणि काळा तिखट म्हणतो. मी लाल तिखट पहिलंच शेअर केलेलं आहे वाटून आणलेलं. आता ही माझं आहे काळं तिखट बनवण्याची रेसिपी, आणखीन ब्लॉगमध्ये हेच दाखवणार आहे. बघा पूर्ण ब्लॉग आणि जरूर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण डेली रेसिपी येतच असतात माझ्या चॅनलवरती, बघा छान अशी रेसिपी. चहा ठेवल्याच्या नंतर चहा घेतला आणि लगेच लागले नाश्त्याची तयारी करायला. मिरच्या कट करून घेतल्या आहेत पाच ते सहा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदा आणि पोहे घेतलेले आहेत काढून. आणखीन मी कसं हे तिघा किंवा चौघाच्या नाश्त्याचे पोहे आहेत, आपल्या मुठीने घेते मी, एक पाच मूठ किंवा चार मूठ घेतले ना होऊन जातात बरोबर, जास्त होत नाहीत, कमी पण पडत नाहीत. आणखीन अशा प्रकारे ठेवले आहे मी तेल. तेल घेतल्यानंतर थोडीशी जिरे मोहरी टाकून घेतली. ऑप्शनल आहे जिरे मोहरी, तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, तर नाही मग स्किप पण करू शकता. मग नंतर तेलामध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजल्याच्या नंतर लगेच आपण हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर ॲड करणार आहात आहोत. आणखी बघा छान अशी रेसिपी मी रोजचे रोज शेअर करत असते आणि दोन दिवस माझे ब्लॉग आले नाही त्यासाठी माफी असावी. आणखीन परवा दिवशीच्या ब्लॉगला खूप सारं प्रेम आणि खूप सारं सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. आणि असे काही आपले व्हिडिओ आहेत की वन केच्या पुढे गेलेले आहेत, त्याच्यासाठी पण मनापासून आभारी आहे. खूप छान असा प्रतिसाद देत आहात तुम्ही सर्व. आपला हो यात्रेचा असे दोन तीन आहेत व्हिडिओ की माझे खूप छान असे चालले आहेत. आणखीन मोमोजचा पण मी टाकलेला होता, ते पण व्हिडिओ खूप छान असा च चालला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर तेही बघा. खूप छान अशी रेसिपी मी शेअर केली होती. नवीन नवीन रेसिपी आहेतच आपल्या चॅनलवरती. पूर्ण छान असं भाजून घेतलेलं आहे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कांदा छान असा लालसर झालेला आहे. त्यानंतर लगेच मी पोहे ॲड केले, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ ॲड करते. खूप छान असं भाजलेलं आहे. आता थोडंसं मीठ टाकून आणि हळद टाकून भाजले. त्यानंतर मी मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये तेलामध्ये, म्हणून पोह्यावरती नाही टाकलं. आता हेच मिश्रण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान असे पोहे होतात कांदा पोहे. कोणाकोणाला पोहे आवडतात कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. डेली ब्लॉग चॅनल आहे आपलं. झालं आहे आपली पोहेची रेसिपी. आणखीन बघा अशा प्रकारे मी दही पोहे दिलेले आहेत मुलांना. त्यांचा पण शाळेचा वेळ होत होता म्हणून पटकन करून दिलेला आहे. लेकरं थोडासा नाश्ता करून जातील. जर चहा नको बोलले तर अशा प्रकारे मी करून देते नाश्त्यासाठी. आणखीन त्यानंतर मी संध्याकाळचा ब्लॉग ॲड केलेला आहे, शनिवारचाच आहे हा पण. शनिवारी संध्याकाळी मी अंडे उकडून घेतले होते पाच ते सहा. त्यामध्ये एक दोन थोडेसे असे फुटले होते उकडताना, म्हणून ते असेच ठेवून दिले आणि लेकरांना दिले थोडेसे काढून दिले खायला. नंतर घेतलेला आहे कांदा उभा कापून, आणखीन हिरवी मिरची, टमाटर, कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घेतलेलीच आहे. टमाटर मी थोडंसं याच्यामध्ये ॲड केले, कांदा आणि टमाटर. त्यानंतर जी मी पेस्ट करून घेतली ती कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट करून टाकली आहेत. आणि यामध्येच मी खडे मसाले पण टाकले आहे. दालचिनी, शहाजिरा, लवंग आणि काळी मिरी आणि तेजपत्ता नाही टाकला मी, तेजपत्ता नव्हता माझ्याकडे, त्यासाठी असंच मी मसाला पूर्ण भाजून घेतलेला आहे. त्यामध्येच मी ॲड केले आहेत जसे की बॉईल अंडे. खूप छान असे होते अंडा बिर्याणी. तुम्ही जर कधी केली नसेल तर अशा प्रकारे अंडा बिर्याणी करून बघा, खूप छान अशी होते. अशाच प्रकारे मला पनीर बिर्याणी पण येते, पुलाव म्हणतात.
अशा प्रकारे टाकले तांदूळ धुवून. त्यानंतर मी तुम्हाला दाखवायचं विसरले म्हणून डबल झाकण लावलेलं काढून तुम्हाला दाखवत आहे की बघा इतकं पाणी टाकले आहेत आणि अर्धा एक किलो आणि थोडं नाही एक किलोला एक पाव किलो कमीच असतील तांदूळ अशा प्रकारे ॲड केलेले आहेत. अंडा बिर्याणी खूप छान अशी होते, एकदम छान असं. आणि तांदूळ कोणते आहेत ते पण मला नाव माहीत नाही. पहिलं वापरत होतो आम्ही चांतारा, नंतर आता हे कोणतेवाले आणले ते लूजमध्ये आणलेले आहेत त्यांनीच, मला याचं नाव माहीत नाही. जर चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. अंडा बिर्याणी कशी वाटली माझी रेसिपी तीही कमेंट करून जरूर सांगा. डिटेलमध्ये व्हिडिओ ब्लॉग आहेतच आपले, मी केलेली आहे शेअर पहिलं पण. आणखीन मी आज दाखवणार आहे जसं की काळं तिखट मसाला रेसिपी. आणि पहिली वेळेस मी काय लाल तिखट दाखवलेलंच आहे उन्हाळा, हो मी मेमध्येच मी बनवलेलं होतं काळं लाल तिखट आणि माझ्याकडून राहिलं होतं काळं तिखट बनवायचं, त्याची रेसिपी आता मी शेअर करणार आहे. घेतल्या आहेत मिरच्या वगैरे तेव्हाच आणल्या होत्या, परंतु जसं की पाऊस चालू झाला होता आपल्याकडे मेमध्येच, त्यामुळं मी ठेवले होते तसंच मिरच्या देठ वगैरे काढून वाळवून ठेवलेले आहेत. मग आज उद्या उन्हाळा ठेवून मसाला करणारच आहे. बघा अशा प्रकारे मी अंडा बिर्याणी झालेली आहे आणि लोणचं पण घेतलेलं आहे थोडंसं. खूप छान अंडा बिर्याणी होती. आणि मी पालक पनीर रेसिपी, अंडा बिर्याणी काय म्हणतात पालक पुलाव पण मस्त असा मी शेअर केलेला आहे, पनीर पुलाव सॉरी. अशा प्रकारे घेतले आहेत मी सर्व मसाले. याचे काय काय नाव आहेत तुम्हीही कमेंट करून सांगा, जरी माझ्याकडून चुकले असेल तर. हे दगडी फूल म्हणतात ह्याला, चक्री फूल, मेथी, धने आणि ह्याचे काय काय तेवढे मला पण ते शायजिरा, हे फुलचक्र काय म्हणतात ह्याला पण मला माहीत नाही तेवढं डिटेलमध्ये. पूर्ण मसाले म्हटल्याच्या नंतर भेटून जातात. आणखीन ही आहेत लवंग. माझ्याकडून कोणकोणते नावं राहिले आहेत तेही कमेंट करून जरूर सांगा. दालचिनी, चक्री फूल, दगडी फूल, कांदा वाळवलेला दोन ते तीन दिवस असा छान असा वाळवून घेतलेला आहे कांदा. हे आहेत मिरी, इलायची, खसखस आणि ही काय ओवा. अशा प्रकारे ज्यावेळेस मी एडिटिंगला बसते ना त्यावेळेस पूर्ण माहिती घेऊन बसावं लागते, नाहीतर मग एक वेळेस याद येत नाही, व्हिडिओ खूप खूप मोठा होतो आणि ते सांगणं माझं राहून जातं. त्यामुळे म्हणलं चला आज छान असे मसाल्याची रेसिपी आपण शेअर करू. हे आहे काय म्हणतात अद्रक, सॉरी सॉरी सुंठ, सुंठ वाळवलेली अद्रक, सुंठ. आणि कोणी कोणी हळद हळकुंड पण टाकतात बरं, वाळलेलं जी हळकुंड असतात त्याला भाजून ते पण टाकू शकतो आपण. खूप छान होते मसाल्याचा, अप्रतिम मसाला होतो. मी गेल्या वर्षी पण ह्याची रेसिपी शेअर केली आहे आपल्या चॅनलवरती, काळ्या मसाल्याची रेसिपी.
पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आणखीन येईलच उद्या तुम्हाला. आज मी अर्धा दाखवलेला आहे, कारण मिरच्या उन्हाला वगैरे ठेवायच्या होत्या. त्यानंतर मी आज संध्याकाळी वाटून, आज मी ज्यावेळेस व्हिडिओ टाकत आहे ना त्या दिवशीच मी सगळं याची प्रोसिजर केलेली आहे. मिरच्या वगैरे भाजून उद्या संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी वाटून मिळेल तुम्हाला. उद्या पुढची रेसिपी ज्यावेळेस मी वाटायला जाणार आहे आणि मसाले कसे भाजले तेही मी तुम्हाला शेअर करते. जरूर कमेंट करा तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल, जर माझे ब्लॉग बघायला तुम्हाला आवडत असेल, आणखीन मी कशावरती ब्लॉग बनवला पाहिजे, व्हिडिओ टाकले पाहिजे तेही कमेंट करू जरूर सांगा. तुम्ही ज्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, का कारण रोजचे रोज माझे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तेजपत्ता सगळे कढी मसाले घेतलेले आहेत मी. खूप छान असं काळं तिखट मिरच म्हणून बनून जातं. कशी वाटली माझी आजची रेसिपी, आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. छान छान रेसिपी असंच येतात. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily vlog असतात आपल्या चॅनलवरती. आणि चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर जरूर बेल आयकॉनची घंटी दाबा, सबस्क्राईब करून कमेंट करा. हो, आणखीन त्याच्यामध्ये ॲड करायचं राहिलं तर खोबर मी पूर्ण असं दाखवलं नव्हतं. नंतर मी सगळे मसाले काढून भाजण्यासाठी घेतल्याच्यानंतर मला समजलं बडीशोप, तीळ आणि खोबर राहिलेलं होतं. हेही दाखवायलासाठी डबल मी तुम्हाला सांगत आहे. हे एवढं राहिलं होतं. जसं की आहे अर्धा किलो खोबर, सगळे मसालेच होऊन जातात आपले. एक किलो मीठ घेतलेलं आहे, अर्धा किलो एक किलोचंच आहे, बट त्यांनी बरोबर हिशोबानं टाकतात. आणि दोन किलो काळ्या मिरची, लाल मिरची.
बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. काळजी.